अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 5 महिने शनि राहील वक्री, या राशीच्या लोकांची कामे होतील झटपट. यश, प्रगती व संधीचा काळ. जून महिन्याच्या शेवटच्या दिवशी कर्म आणि न्यायाची देवता शनी कुंभ राशीमध्ये वक्री होणार आहे, ज्यांच्या शुभ प्रभावामुळे काही राशींच्या धनसंपत्तीत वाढ होऊ शकते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव व्यक्तीला त्यांच्या कर्माच्या आधारे शुभ अशुभ फळ देतात. शनिदेवाची एखाद्यावर शुभदृष्टी असली तर शनीच्या कृपेने व्यक्ती जीवनातील प्रत्येक अडथळ्यावर मात करून खूप प्रगती आणि यश मिळवतो. तसेच शनिदेवाची अशुभ दृष्टी माणसाला गरिबी दाखवू शकते, कंगाल बनवू शकते. पंचांगानुसार न्यायप्रिय देवता शनी रविवार 30 जून रोजी दुपारी 12:35 कुंभ राशीत प्रतिगामी होणार आहे आणि शनी सुमारे 5 महिने म्हणजेच शुक्रवार 15 नोव्हेंबर 2024 पर्यंत प्रतिगामी स्थितीत राहील. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार शनीच्या वक्री हालचालीचा मेष ते मीन सर्व 12 राशींवर शुभ आणि अशुभ प्रभाव पडेल. हा काळ काही राशींसाठी त्रासदायक ठरू शकतो, तर काही राशींच्या लोकांच्या आयुष्यात फक्त आनंदी आनंदच आणू शकतो. चला जाणून घेऊया शनीच्या वक्री हालचालीमुळे कोणत्या राशींना फायदा होईल. पहिली राशी आहे मेष राशी. रविवार 30 जून रोजी होणारी शनीची प्रतिगामी हालचाल मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. या राशीच्या लोकांना उत्पन्न वाढवण्याच्या नवीन संधी मिळतील. पैशाची आवक वाढेल. वडिलोपार्जित मालमत्तेतून आर्थिक लाभ होईल. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील. कोर्ट केसेसमध्ये विजय मिळेल. जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळेल. दुसरी राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनाही शनीच्या वक्री हालचालीमुळे प्रचंड फायदा होईल. या काळात कुंभ राशीच्या लोकांची व्यावसायिक स्थिती मजबूत होईल. करिअरमधील यश तुमच्या पायाचे चुंबन घेईल. नोकरी आणि व्यवसायात मोठे यश मिळेल. प्रत्येक क्षेत्रात प्रगतीच्या असंख्य संधी उपलब्ध होतील. शैक्षणिक कार्यात रस राहील. मानसिक तणावातून आराम मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. सुखसुविधांनी युक्त जीवन जगाल. तिसरी राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी शनीची प्रतिगामी चाल खूप शुभ सिद्ध होऊ शकते. या काळात तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्यांपासून आराम मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. बरेच दिवस अडकलेले पैसे परत मिळतील. तब्येत सुधारेल.
व्यवसायाची स्थिती मजबूत होईल. पैशाची आवक होण्याचे नवीन मार्ग मोकळे होतील. करिअरमधील अडथळे दूर होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या लेखात दिलेली माहिती पूर्णपणे सत्य आणि अचूक असेलच असं नाही. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.